हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा इथे मी बटाटे घेतले आहेत. तर आज मी तुम्हाला नवरात्री स्पेशल बटाट्यांची रेसिपी दाखवणार आहे. तर बघा अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला या नवरात्रीमध्ये जर उपवास असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवून पहा. तर बघा कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर बघा इथे कुकर घेतला आहे. आता या कुकरमध्ये आपल्याला हे बटाटे घालून घ्यायचे आहेत. आता बटाटे बघा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी बटाटे स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर बघा बटाटे बुडतील इतपत पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा आता कुकरचं झाकण लावून आपल्याला ह्याच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता कुकर होतोय, आपले बटाटे शिजत आहेत, तोपर्यंत बघा इथे मी गॅसवरती तवा ठेवला आहे. त्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता बघा मीडियम गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे साल निघेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप जास्त फास्ट गॅसवरती भाजायचे नाही, नाहीतर मग आतून शेंगदाणे कच्चे राहतात आणि बाहेरून जळून जातील. तर इथे पाहू शकता मी मीडियम गॅसवरती हे शेंगदाणे छान असे साल निघत निघतपर्यंत भाजून घेतले आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने याची साल निघाली पाहिजे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा शेंगदाणे भाजून झाले की मी ते एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर बघा इथे मी कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतल्या. त्यानंतर बघा कुकरची हवा गेली की मग हे बटाटे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता ह्या बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर बघा अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी पाच मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही रेसिपी बनवून पहा. तर बघा आता इथे संपूर्ण बटाट्याची मी साल काढून घेते. तोपर्यंत तुम्ही अजून देखील चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता दोन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढून घेतली आहे. तर अशाच पद्धतीने सर्व बटाट्यांची मी साल काढून घेते. तर बघा इथे संपूर्ण बटाट्यांची मी साल काढून घेतली. आता हे बटाटे आपल्याला अशा पद्धतीने बघा हाताने कूस करून घ्यायचे आहेत. जर थोडाफार खराब असेल तर ते काढून टाकायचं आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला हे बटाटे कूस करून घ्यायचे आहेत. तुम्ही याला सुरीनेसुद्धा फोडींमध्ये कट करू शकता तुम्हाला हवं असेल तर, किंवा मग अशा पद्धतीने बारीक करून घेऊ शकता. तर बघा इथे संपूर्ण बटाटा मी बारीक करून घेतला. त्यानंतर बघा इथे शेंगदाणे देखील आपले थंड झाले आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडेसे जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत.
तर इथे पाहू शकता मिक्सरला मी हे शेंगदाणे या पद्धतीने बघा बारीक असे करून घेतले आहेत. खूप जास्त बारीक केले नाही आहे, थोडेसे असे जाडसरच ठेवले आहेत. त्यानंतर बघा इथे सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता मिरच्या देखील आपल्याला अशा कट करून घ्यायच्या आहेत. आता खूप जास्त बारीक कट करायच्या नाही आहेत बरं का, अशा बघा मोठ्या मोठ्याच आपल्याला ह्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. तर आता इथे पाहू शकता आपल्या मिरच्या देखील कट करून झालेल्या आहेत. त्यानंतर बघा आता गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला एक पळी इतपत तेल घालायचं आहे. त्यानंतर बघा तेल गरम झालं की ज्या मिरच्या आपण कट करून घेतल्या आहेत ना त्या मिरच्या आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता मिर मिरच्यांना बघा डाग पडेपर्यंत आपल्याला ह्या तेलावरती परतून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता छान अशा मिरच्या आपल्याला आपल्या ह्या तेलावरती परतून घेतल्या आहेत. त्यानंतर जो बारीक केलेला बटाटा होता ना तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि बटाटा देखील तेलावरती परतून घ्यायचा आहे. बघा एक मिनिटभर हा बटाटा बटाटा आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. तर बघा एक मिनिटभर तेलावरती बटाटा परतून घेतला. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मीठ घातल्यानंतर मी हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर जो शेंगदाण्याचा कूट आपण बारीक करून घेतला होता तर दोन चमचे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता बघा यावरती झाकण ठेवून एक ते दोन मिनटं आपल्याला हे वाफ काढून घ्यायचे आहे, कारण की आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला आहे त्यामुळे. तर बघा इथे दोन मिनटं झाले आहेत. आता एकदा आपण हे व्यवस्थित असं हलवून घेऊया. तर पाहू शकता छान अशी आपली ही बटाट्याची भाजी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही नवरात्री स्पेशल उपवासाची बटाट्याची भाजी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.